सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून आडम मास्तर निवडणूक लढवणार. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून आडम मास्तर निवडणूक लढवणार. काँग्रेसच्या नेत्या प्रणिती शिंदे या लोकसभेवर निवडून गेल्यानंतर त्यांच्या विधानसभेच्या जागी आता माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तरांनी तयारी सुरू केली आहे. गुरुवारपासून माकपकडून नोट बी दो वोट बी दो अभियान राबवण्यात येत असून माजी आमदार नरसय्या आडम यांनी निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरसय्या आडम यांनी काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या मागे ताकद लावली होती. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार नरसय्या आडम निवडणूक लढवणार आहेत. सोलापूर शहर मध्य मतदारसंघात प्रणिती शिंदे यामागील 3 टर्म आमदार होत्या. प्रणिती शिंदे लोकसभेत निवडून गेल्याने आता सोलापूर मध्य विधानसभा महाविकास आघाडीने माकपला सोडावं अशी मागणी करण्यात येत आहे. आमचा पक्ष हा गोरगरीब आणि कष्टकऱ्यांचा आहे. निवडणुकीत पैसा लागतो, मात्र आमच्याकडे पैसे नसल्याने जनतेला आम्ही वोट बी दो आणि नोट बी दो असे आवाहन करतोय. जनतेकडून लोकवर्गणी घेऊन मी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार, अशी प्रतिक्रिया माजी आमदार नरसय्या आडम यांनी दिली.